लक्षात घातलेले आहेत जनतेनं त्याला चोख उत्तर दिलेलं आहे मी उत्तर तर दिलंच आहे पण जनतेनं त्यांना चोख उत्तर दिलं द्वेषाचं राजकारण जातीपातीचं राजकारण आणि तुष्टीकरणाचं राजकारण हे खूप दिवस चालत नाही राजकारणाला मोठं आयुष्य ठेवायचं असेल तर तुम्हाला विकास करायला लागेल जनतेच्या भावनेसोबत राहायला लागेल जनतेच्या हिशोबाचं राजकारण करायला लागेल आणि जनते जे जनतेला आप पाहिजे आपल्याकडून ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायला लागतील आणि आपण बघताय या खटावामानच्या मातीला पाण्याची गरज होती खटामानच्या मातीला दुष्काळ हटवण्याची आवश्यकता होती आणि ते आपण काम केलेलं आहे पायाभूत सुविधाचं काम आपण केलेलं आहे आणि मी जो शब्द दिलेला आहे पाण्यासाठी ही शेवटची निवडणूक आहे इथून पुढं पाण्याच्या प्रश्नावर निवडणूक होणार नाही आता आमची लढाई ही औद्योगिक क्रांतीची आहे आमची लढाई ही भविष्यातल्या शैक्षणिक क्रांतीची आहे आणि त्यामुळं ही लढाई आम्ही वेगानं पुढं घेऊन जाऊ आणि सुदैवानं आज महाराष्ट्राच्याच जनतेनं कौल दिलेला आहे आणि आन सांगायला आनंद होतो की भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आता विकासाच्या प्रश्नासंदर्भात मान खताच्या पाणी प्रश्नासंदर्भात कुठली अडचण आता राहिली नाही शंभर टक्के हे सगळे गोष्टी मागवी लागतील आणि जो जो शब्द मी माझ्या जनतेला दिलेला आहे त्या शब्दाच्या आतापर्यंत तुम्ही सांगत आला की फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पक्षाने दिलेलं सगळे शब्द तुमचं पाळले आहेत शेखर गोरेंना दिलेला शब्द भारतीय जनता पार्टी पाळलं काय शब्द दिलेला आहे हे त्या दोघांना माहिती मला अजून माहिती नाही पण मी जो शब्द मी शंका घेण्याचं कारण नाही म्हणून मी सगळ्यांनाच सक... या ठिकाणी सांगतो की शेखर भाऊ असतील विरीपराव येगावकर साहेब असतील किंवा माझ्या सग मनापासून या सगळ्यांनीच माझ्या विजयामध्ये हातभार लावलेला आहे म्हणून सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन आणि खास करून खतामांच्या जनतेला नतमस्तक होऊन मनापासून धन्यवाद देईन माझ्या लाडक्या बहिणीनं अतिशय ठामपणे वगैरे राहिल्या त्या सगळ्यांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि खास करून मी माझ्या विरोधकांचा आभार मानतो की ज्यांनी निवडणूक मुद्द्यावर न लढता लढली आणि त्याचं चोख उत्तर जनतेने दिलं कदाचित विकासाचा मुद्दा उडले असल्या इतिहासामध्ये हा सगळ्यात मोठा विजय आहे हा विजय असेल हा मान इतिहासातला सगळ्यात मोठा विषय कौटुंबिक कौटुंबिक पाठवाळावी शिकायचं नाही माझं कुटुंब काय माझ्यासोबत होतं आपण आज पण बघा काही वैचारिक मतभेद बंधूंच्या मध्ये झाले होते ते बंधू बाजूला सोबत होते वडील माझ्यासोबत होते खास करून माझी पत्नी तिनं पहिल्या दिवसापासून ताकदीनं माझ्या पाठीशी पाठबळ देण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या चांगल्या सुखदुःखामध्ये कायम ती माझ्या पाठीशी राहिली आणि त्याचा परिणाम आपण सगळेजण बघतोय आणि आता लोक माझ्या यशामध्ये माझ्या पाठीशी पाठबळ करण्यामध्ये देण्यामध्ये ती सगळी माणसं पाठीशी उभी राहतात मला सगळ्यात मोठा दुःखाचा विषय मला खेद वाटतो विरोधकांनी कुठल्या पातळीवर जावं कोविड लोकांचा जीव वाचवला त्याचं कौतुक न करता मी माझ्या मातीमध्ये आणलेल्या पाण्याचं कौतुक न करता पाईपलाईन मध्ये धगडन पोत्याचे पोती घालून ते पाणी आरोग्या निवडणुकीच्या मतदानाच्या आधी त्या भागामध्ये पणाला खेद देणारी आणि राजकारण कुठल्या पार्टीच्या आजारपणावर माझ्या जीवावर सुद्धा केले सोळा तारखेलाच काही घटना झाली